है हर भारतवासियों का अभिमान है. देश का जो संविधान है, हर भारतवासियों का अभिमान है. नमस्कार, मी श्रेया मनोज दिघोरे, शिवाजी विद्यालय ईटान येथील वर्ग 10ची विद्यार्थिनी. मी आज आपल्यासमोर भारतीय संविधान जगण्याचा समृद्ध पाया या विषयावर बोलणार आहे. मित्रांनो, आपल्या भारत देशामध्ये अनेक विविधता आहे. त्या विविधतेमध्ये अनेक जाती, जमाती, धर्म आहेत आणि या कारणांमुळे अनेकांना असे वाटायचे की आपला भारत देश एक राष्ट्र म्हणून कधीच उभा राहू शकत नाही. परंतु आज आपण पाहत आहोत की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाने अनेकांच्या विचारांना खोटं ठरवलंय. एवढी ताकद, एवढी ताकद त्यांच्या संविधानात व त्यांच्या विचारात आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेले भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित राष्ट्रीय संविधान आहे. आज आपल्या देशाचा कारभार जो सुरळीतपणे चालू आहे, तो भारतीय संविधानाच्या मार्गदर्शक तत्वांमुळे. आज आपल्या देशाचे संविधान हे सर्व स्तरातील लोकांना, मग ते स्त्री असो की पुरुष, शिक्षित असो की अशिक्षित, गरीब असो की श्रीमंत, अशा सर्व लोकांना मूलभूत अधिकार प्रदान करते. त्यामुळे सर्व स्तरातील लोक आपल्या अधिकाराचा वापर करून स्वतःचा विकास करू शकतो, स्वतःचे विचार स्वतंत्रपणे व्यक्त करून निर्भीडपणे व स्वाभिमानाने आपले जीवन जगू शकतो. सन्मानपूर्वक एक माणूस म्हणून, सन्मानपूर्वक एक माणूस म्हणून जगण्याचा अधिकार आपल्याला भारतीय संविधानामुळे आज प्राप्त झाले आहे. आपल्याला भारतीय संविधानामुळे आपल्याला प्राप्त झाले. न्याय, समता, स्वतंत्रता, हक्क, न्याय, समता, बंधुता या सर्व गोष्टी बहाल करणारे आपले हे भारतीय संविधान, शिक्षणाचा अधिकार मिळवून देणारे आपले हे भारतीय संविधान, स्वतः बोलणारे आणि कृत लढा देणारे, स्वतः बोलणारे आणि कृत लढा देणारे आपले हे भारतीय संविधान. मित्रांनो, भारतीय संविधानाने काय नाही दिले आपल्याला, याचा जरा विचार करा. जे हक्क पाहिजे ते सारेच दान करते, जे हक्क पाहिजे ते सारेच दान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. आयुष्यमान करते कमजोर भारताला, आयुष्यमान करते कमजोर भारताला, सुटलाच तोल अमुचा आज सावधान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते, रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते. मित्रांनो, आपल्या भारतीय संविधानामुळे आपले जीवन सुखसमृद्ध झाले आहे. मित्रांनो, असाध्य गोष्टी साध्य करण्याचे सामर्थ्य शिक्षणात आहे आणि हे डॉक्टर बाबासाहेबांनी ओळखलं होतं आणि म्हणून ते म्हणतात, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्यांनी सर्वसामान्य लोकांकरिता प्रगती करण्याच्या सर्व सोयींची तरतूद त्यांनी आपल्या भारतीय संविधानात करून ठेवली आहे. पण मित्रांनो, आज स्वार्थीपणा वाढताना दिसत आहे. आज माणूस दिसत आहे पण माणुसकी दिसत नाही. आज आपल्या भारत देशामध्ये लोक दिसत आहेत पण भारतीय दिसत नाही. मित्रांनो.
डॉक्टर बाबासाहेबांनी म्हटलं होतं की मी प्रथमतः भारतीय आहे, अंतिमतः भारतीयच आहे आणि याशिवाय काहीच नाही. आणि हे विचार आपल्याला सुद्धा स्वीकारायचं आहे. जगाच्या पाठीवर एक प्रगतशील राष्ट्र म्हणून जर ओळख निर्माण करायची असेल तर भारतीय संविधानाची सुरक्षित जपवणूक आपणालाच करावी लागेल. तर या संविधानाचा सन्मान करणे व त्याच्या समप्रती अभिमान बाळगणे हे आम्हा सर्व भारतवासियांचे कर्तव्य आहे. भारतीय संविधानाचा सन्मान करून अभिमानाने हेच सांगते की न्याय, समता, स्वतंत्रता, हक्क आणि कर्तव्यता. न्याय, समता, स्वतंत्रता, हक्क आणि कर्तव्यता सुखद करणारं जीवन भारतीय संविधान, भारतीय संविधान. उभ्या देशाची एकता, प्रत्येक व्यक्ती समान. उभ्या देशाची एकता, प्रत्येक व्यक्ती समान. भारतीय संविधान, भारतीय संविधान. दबलेल्यांचा आवाज, शिक्षितांचा हुंकार. दबलेल्यांचा आवाज, शिक्षितांचा हुंकार. जगण्याची शान भारतीय संविधान, भारतीय संविधान. जगण्याची शान भारतीय संविधान, भारतीय संविधान. एवढे बोलून मी माझे दोन शब्द इथेच बंद करते. जय हिंद, जय भारत, जय संविधान.